आई सारखी दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई, मुलांनो शिकणे अ आई. नमस्कार, सुप्रभात. आई म्हणजे सहवास, आई म्हणजे नाव आणि गाव, आई म्हणजे आपल्या आयुष्याची शिदोरी. इतर वेळी आई हा विषय आपण आपल्या सर्वसामान्य जगण्या इतकाच गृहीत धरलेला असतो की त्याची वेगळी दखलही आपल्याला घ्यावी वाटत नाही. अर्थात हे निरीक्षण सर्वांनाच लागू पडतं असं देखील नाही. आपल्या आईने आपल्यासाठी केलेल्या त्यागाची, कष्टाची, निस्वार्थ प्रेमाची आपण आपल्या उभ्या आयुष्यात कधीच परतफेड करू शकणार नाहीत. मात्र तरीही तिने आपल्याला दिलेल्या या सुंदर आयुष्याबद्दल तिचे आभार मानण्याचा दिवस म्हणजे मातृदिन. जगभरात हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा होतो. तर मंडळी, जाणून घेऊया मातृदिन म्हणजेच मदर्स डे साजरा करण्याची सुरुवात कशी झाली. मातृदिन साजरा करण्याची पहिली सुरुवात अमेरिकेतून झाली. अमेरिकन ॲक्टिव्हिस्ट ॲना जॉर्विस यांचं आपल्या आईवर प्रचंड प्रेम होतं. त्यांनी स्वतः लग्नही केलं नव्हतं. ती सदैव आपल्या आईसोबतच राहत असे. जिवलग आईचा मृत्यू झाल्यावर ॲना जॉर्विस हिने आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ मातृदिन मदर्स डे साजरा करण्यास सुरुवात केली. त्यानंतर हळूहळू अनेक देशामध्ये मातृदिन साजरा करण्यात येऊ लागला. मातृदिन मदर्स डे कधी साजरा केला जातो? जगभरात मदर्स डे वर्षाच्या वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या तारखांना येतो, पण हा दिवस साजरा करण्यासाठी कोणती विशिष्ट तारीख ठरलेली नसते. मात्र 10 मे 1914 रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी एक कायदा पास केला होता, ज्यामध्ये असं लिहिण्यात आलं होतं की मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी मातृदिन साजरा करण्यात येईल. तेव्हापासून भारत आणि इतर देशामध्ये मे महिन्याचा दुसरा रविवार मातृदिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. यंदा मातृदिन मदर्स डे 12 मे रोजी आहे. आज मदर्स डे मातृदिन नेमकी कसा साजरा केला जातो? प्रत्येक जण मातृदिन वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. तसं बघायला गेलं तर आईवरील प्रेम व्यक्त करण्यासाठी एखाद्या खास दिवसाची गरज नसते, पण मातृदिनाच्या दिवशी आईवर प्रेम व्यक्त करण्याचा खास दिवस असतो. यावेळी काही लोक आर्थिक रूपात, वस्तू रूपात किंवा कामात मदत करून आईवरील प्रेम व्यक्त करतात. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी. आपल्याला 9 महिने स्वतःच्या गर्भात वाढवणारी आणि आपल्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या आईला मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
एकच मागणे त्या ईश्वरापायी, प्रत्येक जन्मी द्यावी हीच आई. वसई लाईव्हतर्फे समस्त मातांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तुझ्यामुळे जन्म माझा, पाहिले हे जग मी, कसे फेडू उपकार तुझे, अनंत जन्माचा कृतज्ञ मी.